नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये मी मंगेश गोळे आपले स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. त्यातीलच एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे मागेल त्याला सौर पंप योजना. यामध्येच त्यांनी शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेसंदर्भात महत्त्वाची घोषणा केलेली आहे. तर ही योजना काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, त्याच्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील.
आम्ही तयार केलेली योजना ही अशी योजना आहे की जी जन्मभर सस्टेन करता येईल. याच्याकरता राज्य सरकारकडनं पुढच्या चार वर्षात एक पैसा देखील आम्हाला द्यावा लागणार नाही. आणि एवढंच नाही तर उरलेल्या चार पाच हजार मेगावॅटचे टेंडर देखील आम्ही काढलेले आहेत. आणि आता शेतकऱ्यांकरता आपण मागेल त्याला सौर पंप ही योजना सुरू केली आहे. आता कुठलाही लक्षांक नाही, नऊ लाख सौर पंप मंजूर करून ठेवले आहेत, नऊ लाख. जो शेतकरी मागेल, आणि त्याची योजना देखील अशी आहे की सौर पंपाची जी किंमत आहे त्या किमतीच्या केवळ दहा टक्के शेतकऱ्यांकडनं, नव्वद टक्के केंद्र आणि राज्य सरकार मिळून देणार. आणि अनुसूचित जाती आणि जमातीचा शेतकरी असेल केवळ पाच टक्के त्याच्याकडनं घेणार, पंच्याण्णव टक्के पैसा केंद्र आणि राज्य सरकार त्या ठिकाणी देणार आहे. त्यामुळे मागेल त्याला सौर पंप आता आपण देणार आहोत. आता आपल्याकडे केवळ तीस हजार पेड पेंडिंग राहिलेले आहेत. जेवढी मागणी येईल, पूर्वी वर्षाला तीन हजार पंप आपण लावायचो सौरचे, आता दिवसाला पाचशे पंप लावतो. आम्हाला ही वाढवत वाढवत दिवसाला तीन हजार, चार हजार, पाच हजार पंपापर्यंत न्यायचं आहे. त्यामुळे आमच्या शेतकऱ्याला शाश्वत वीज हे नुसती मोफत देऊन चालणार नाही, त्याला सातही दिवस दिवसा वीज द्यावी लागेल. त्याचीही सोय आज आपल्या महायुतीच्या सरकारने या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेणारं.